नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काश्मीर फाईल्स ह्या चित्रपटामुळे जो काही एक फार मोठा गदारोळ माजलेला होता देशामध्ये आणि पहिल्यांदाच अतिशय तीव्रपणे कलात्मक पातळीवरती काश्मीरचं जे तिथल्या विस्थापित पंडितांचं दुःख होतं ते फार विदारक पद्धतीने चंदेरी पडद्यावरती आलं आणि त्यानं बहुतांश बघणारे हादरून गेले. त्याचा राजकीय परिणाम काय झाला काय नाही ते बाजूला ठेवा. त्याचा फायदा भाजपने कसा घेतला घेतला नाही, मिळाला मिळाला नाही, प्रत्यक्ष अयोध्येतच त्यांचा कसा पराभव झाला आणि त्यांच्या साठ एक जागा कशा कमी झाल्या हेच उलटे विरोधक मांडत होते. जर मग असं होतं तर आत्ता बंगाल फाईल्स या चित्रपटाचं ट्रेलर त्या पश्चिम बंग कोलकात्यामध्ये रिलीज करण्यासाठी इतक्या अडचणी कशामुळे? त्यांचे कनेक्शन कापले, त्यांना परवानगी नाकारली, पोलिसांनी त्यांना नकार दिला आणि तो कार्यक्रम रद्द करावा लागला. ही आत्ता घडलेली गोष्ट आहे कोलकात्यात. तारीख आहे सोळा ऑगस्ट, बरोबर अठ्याहत्तर एकोणऐंशी वर्षापूर्वी म्हणजे सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस हा दिवस डायरेक्ट ॲक्शन डे. सुरावर्दी यांनी ज्या पद्धतीने हिंदूवरती अत्याचार करायला सुरुवात केली होती, पश्चिम बंगालची बंगालची जी फाळणी झाली, पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल, पूर्व बंगाल म्हणजे ब्रह्म आत्ताचा बांगलादेश आणि पश्चिम बंगाल म्हणजे जो भारतामध्ये आहे तो भाग, त्या दिवसाची आठवण म्हणून बरोबर त्या सोळा तारखेला बंगाल फाईल्स या चित्रपटाचा टीजर लॉन्च करण्यात करायचा कार्यक्रम ठरला होता. याला विरोध का झाला? म्हणजे तुम्ही बघा, काश्मीर फाईल्स असो किंवा केरळा फाईल्स असो, हे सगळे जे चित्रपट, छावा चित्रपट असो, हे सगळे चित्रपट जेव्हा कलात्मक पातळीवरती सत्य सांगायला लागलेत की जे तुम्ही दडवलेलं होतं आणि ते ह्या बहुतांश तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्यांना का टोचतंय, हा काटा नेमका का बोचतोय लक्षात घ्या. जे तुम्ही खोटारडेपणा आतापर्यंत केलेला होता, अगदी मी तुम्हाला बाबरी मस्जिदच्या प्र, प्रस ह्याच्यातलं <clears throat> त्या सगळ्या विषयातलं एक तांत्रिक फक्त तुम्हाला मी एक मुद्दा सांगतो. ह्या सगळ्यांनी तो लपून ठेवलेला आहे, आजही त्याच्यावरती बोलत नाही. रोमिला थापर आणि इरफान हबीब सारखी हे जे स्वतःला विचारवंत म्हणून घेणारे, जे वैचारिक भ्रष्टाचार करणारे बदमाश होते, यांनी असं प्रतिज्ञापत्र दिलेलं होतं की बाबरी मस्जिद ही समतल धर्तीवरती उभी आहे. आणि जेव्हा प्रत्यक्ष हे सगळं उत्खनन वगैरे झाल्याच्या नंतर खाली जे प्राचीन मंदिराचे अवशेष सापडले, विष्णूच्या दशावताराच्या मधल्या रामाचं ते कसं मंदिर आहे, ते शिलालेख कसे आहेत, के के मोहम्मद समितीनं जो सगळा अहवाल दिला, हे आज तागायत ह्या ऐतिहासिक सत्याबद्दल चकार शब्द बोललेले नाही आहेत.
ह्यांना प्रत्यक्ष जो इतिहास आहे तो लपवायचा आहे. म्हणजे मासिरे आलमगिरीमध्ये प्रत्यक्ष संभाजी महाराजांना हलाल करून कसं मारलं हे वर्णन केलं असताना हे मात्र ते औरंगजेबाची बाजू लावून धरणं म्हणजे याला म्हणायचं काय? आणि छावा चित्रपटामध्ये जेव्हा की आपल्याकडे त्याच्यावरची मालिका आली होती तेव्हा तुम्ही हा शेवटचा भाग दाखवू नका हे ते तथाकथित पुरोगामी खासदार अमोल कोल्हे ज्यांनी त्यात काम केलेले ते आता सांगायला लागलेत, तेव्हा नाही सांगता आले ह्यांना. छावा चित्रपटामध्ये जेव्हा हे विदारक सत्य समोर आलं आणि प्रचंड प्रमाणामध्ये भारतभर लोकांनी त्याला प्रतिसाद दिला, त्या चित्रपटाचा दर्जा काय आणि कसा आहे हे नंतरचा मुद्दा आहे. लोकांना भावनाला जो विषय होता, या करोडो करोडो हिंदूंच्या अस्मितेचा जो भाग होता तो तुम्ही दाबून ठेवलेला होता. मग तर काश्मीर फाईल्स असो, छावा असो, आता माहिती नाही बंगाल फाईल्समध्ये काय आहेत, केरळा स्टोरी असो, कितीतरी गोष्टी अशा आहेत ज्या की सत्य जे होतं ते तुम्ही दाबून ठेवलं, सत्याला तुम्ही नाकारलं आणि इतक्या वर्षाच्या नंतर कोणीतरी त्या सत्याला बाहेर काढतं आहे, लखलखीत करून समोर ठेवतं आहे आणि तुमचा तिळपापड व्हायला लागला. पश्चिम बंगालमध्ये आता पुढच्या वर्षी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. ममता बॅनर्जीचं लक्ष विचलित का झालेलं आहे, संताप का उठलेला एवढा? तृणमूलनी ह्या चित्रपटाचं जेव्हा की त्याला परवानगी दिलेली आहे, त्याला जेव्हा सेन्सॉर बोर्डचं सर्टिफिकेट प्राप्त आहे ते झाल्याच्या म्हणजे आता त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन त्याच्यानंतर तो चित्रपट प्रत्यक्ष रिलीज होईल. समजा उद्या सेन्सॉर बोर्डनी जर प्रमाणपत्र नाही दिलं तर त्यांनी घेतलेली ॲक्शन मी समजू शकतो की त्याला प्रमाणपत्र दिलेलं नाही आहे. आणि एकट्या बंगालमध्ये तुम्ही विरोध केल्यानं काय होणार आहे? त्या उदय प्रताप सिंग यांची एक फार हिंदी सुंदर कविता आहे, तुम बुझाकर दीप ये समझे अंधेरा हो गया, तुम बुझाकर दीप ये समझे अंधेरा हो गया, सत्य भी है एक पल को तम घनेरा ही गया है, इतने व्यस्त हो तुम एक दीपक को बुझाने में कि तुमने यह नहीं देखा सवेरा हो गया है. एका चित्रपटगृहात एका पश्चिम बंगालमध्ये तुम्ही विरोध करणार, उरलेल्या अख्ख्या भारतामध्ये तो चित्रपट रिलीज होईल ना, त्याचं काय? तिथलं तुम्ही फार तर काही का रोखून धरू शकाल. एखाद्या म्हातारीनं तिचा कोंबडा झाकून ठेवला म्हणून सूर्य उगवायचा थांबणार आहे का? बाबरी मस्जिद आम्ही मागे तो मुद्दा उपस्थित केलेला होता. एकोणीसशे नव्वदच्या नंतर जे सगळी राम रथयात्रा सुरू झाली त्याच्यानंतर बाबरी मस्जिद पतन झालं आणि त्या दिवशीच हा ढोंगी सगळा सेक्युलरिझमचा सुद्धा ती पण मस्जिद पडली. बाबरी मस्जिद पडली नाही सहा डिप डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला. हे तथाकथित जे सगळं सेक्युलर आपल्याकडं गंगा जमनी तहजीब नावानं जे ढोंग चाललं होतं ना, ती ती मस्जिद कोसळली तेव्हाच. आणि त्याच्या खाली प्रत्यक्ष जसं त्या ठिकाणी मंदिराचे अवशेष सापडले तसं त्याच्या खाली ह्या सगळ्या उदारमतवादी या ढोंगी गंगा जमनी तहजीबची जी बाबरी मस्जिद पडली तिच्या खाली परत उदारमतवादी हिंदूचेच अवशेष सापडतायत.
भारत हा लोकशाही प्रधान देश राहिलेला आहे तो हिंदूमुळं, इथली लोकशाही टिकलेली ती हिंदूमुळं. सनातन हिंदू ही उदारमतवादी परंपरा राहिलेली आहे. त्याचे कितीतरी पुरावे प्रत्यक्ष आमच्या इतिहासात आहेत. आम्ही हिंदू आहोत म्हणूनच फार चांगल्या पद्धतीनं आम्ही लोकशाही टिकून ठेवलेली, वाचवलेली, वाचवू शकतो आणि पुढे नेऊ शकतो. पण हे काहीच लक्षात न घेता केवळ पंधरा टक्के मुसलमानांचा अनुनय करण्यासाठी, लांगुल चालन करण्यासाठी म्हणून, अगदी इथली गोष्ट आहे, या महाराष्ट्रातली गोष्ट आहे. मटण हंडीचा विषय कसं काय समोर येतो? दही हंडी नाही मटण हंडीला बोलवा म्हणून कोणासाठी चाललंय हे? तुम्हाला नाही ती दही हंडी साजरी करायची मी समजू शकतो, पण बोलायला काय घाणेरडं बोलता कशाला? काय खायचं ते खा, अगदी फुली फुली खा, असं जे आमच्याकडे व्हिडिओ sushil kulkarni ने केला त्याच, हे सगळं एकाच माळेचे मणी आहेत. तुम्ही हे सगळं बघा, काश्मीर फाईल्स पासून घ्या किंवा अगदी पार बाबरी मस्जिद पासून घ्या, एकोणीसशे नव्वद पासून म्हणजे राम रथयात्रेपासून घ्या. ही रथयात्रा लालू यादवांनी कशी अडवली होती आणि ते कसे तथाकथित सगळ्या सेक्युलरांचे सुरमा बहादर झाले होते, एकोणीसशे नव्वदची गोष्ट आहे आणि आता दोन हजार पंचवीस आहे. बघा या पस्तीस वर्षामध्ये काय झाले ते, त्यांचा पक्ष आणि ते पुरोगामी सगळं राजकारण आणि त्यांचे काय हाल झालेले आहेत ते. ज्या उदारमतवादी इतक्या मोठ्या प्रमाणात पसरलेला हा हिंदू आहे, ह्याला तुम्ही काही फार जास्तीचे लाड करू नका, कौतुक करू नका, ते मंजूर आहे आम्हाला. पण तुम्ही जर ठरवून ठरवून आमच्या अस्मितांवरती हल्ले करणार असाल, ही मानसिकता पूर्णपणे तुम्हाला पायाखाली तुडवायची असेल, तर हा हिंदू प्रतिक्रिया दिलीशिवाय दिल्याशिवाय राहील कसा? एकट्या बंगाल फाईल्सला एकट्या पश्चिम बंगालमध्ये तुम्ही विरोध करू शकाल, आज तुमची सत्ता आहे म्हणून तो तिथं रिलीज होणार नाही, मग ते परत न्यायालयात जाईल, प्रकरण न्यायालयातून होईल, ह्या सगळ्यातूनचा फायदा परत त्या चित्रपटालाच होईल. म्हणून म्हणलं मी, छावा चित्रपटात जे झालं तेच आता प- बंगाल फाईल्सचं सुद्धा होईल. यांना भीती काय आहे की यांना काउंटर नॅरेटिव्ह उभं करता येत नाही. ह्यांनी फेक नॅरेटिव्ह करून पाहायचा प्रयत्न केला, फार तर ह्यांनी त्या भाजपच्या काही जागा कमी करून दाखवल्या फक्त, पण सत्ता नाही गेली. बेसिक म्हणजे पूर्णतः हा उदारमतवादी हिंदू ज्या भक्कमपणे भाजप किंवा त्या बाकी हिंदुत्ववादी पक्षाच्या पाठीशी उभा राहिलेला आहे का, तेव्हा त्यांची फार धोरणं फिरणं पटली आणि त्यांच्यामध्ये काही स्वच्छ धुतल्या तांदूळासारखे लोक आहेत म्हणून नाही, फक्त त्यांनी ज्या पद्धतीने ह्या तुम्ही दाबलेल्या हिंदू अस्मितेला त्याचा हुंकार त्यांनी भरला, त्यांना वाचा फोडली आणि सर्वसामान्य हिंदूंची जी वारंवार अवहेलना तुम्ही करत होते, डी एम के सारखे घाणेरडे पक्ष जेव्हा सनातनला शिव्या देतात तेव्हा हे गपचूप बसून राहतात. या मल्लिकार्जुन खडगेंचे चिरंजीव प्रियांक खडगे काय बोलले होते कर्नाटकामध्ये?
एकापेक्षा एक हे किंवा आत्ता जेव्हा महाकुंभ मेळा झाला, महाकुंभ मेळ्याच्या बाबतीमध्ये काय वक्तव्य त्यांची घाणेरडी. राम मंदिराची स्थापना झाल्यानंतर राम मंदिर रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला मागच्या वर्षी झाली, तेव्हा हे गेले नाहीत आणि म्हणाले की ते कोण बोलणार आहे, त्यांचा राजकीय आम्ही केव्हा जाऊ. आज किती सव्वा दीड वर्ष उलटून गेले, किती विरोधी पक्ष नेते गेले होते तिथे आणि किती जाऊन त्यांनी सन्मान, तिथे जाऊन काही पूजा केली, तिथं अभिषेक केला. लोकांची भावना म्हणून वैयक्तिक पातळीवरती म्हणत नाही मी. तुम्ही जेव्हा लोकनेते आहात, तुम्ही जेव्हा जनतेमध्ये वावरतात, त्यांच्या मतावरती तुम्ही राजकारण करता आणि तुम्ही त्यांनाच किंमत देणार नाही. काश्मीर फाईल्सच्या निमित्तानं ह्या सगळ्यांचं ढोंग परत एकदा उघड झालेलं आहे. आज हे ज्या पद्धतीने बहुसंख्य असलेल्या हिंदूंच्या भावना अजूनही पायदळी तुडवत आहेत, हा बहुसंख्य असलेला हिंदू उदारमतवादी आहे म्हणून ठीक होता आतापर्यंत. तो काय रस्त्यावर उतरेल आणि काही हाणामाऱ्या करेल किंवा गुस्ताख रसूल की की सजा सरतान से जुदा करेल असं नाही, पण प्रत्यक्ष मतदानातून तो तुम्हाला पूर्णपणे उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. अगदी प्रत्येक गोष्टीमध्ये वारंवार जेव्हा जेव्हा हे समोर येत चाललेलं आहे की हे ज्या पद्धतीनं अवहेलना करतात, हे ज्या पद्धतीनं अपशब्द वापरतात, हे ज्या पद्धतीनं त्यांच्या म्हणजे म्हणून आत्ताचं मी उदाहरण दिलं दही हंडी, आणि त्या दिवशी तुम्हाला मटण हंडी आठवते आणि हे प्रत्यक्ष घाणेरडं तुम्हाला बोलून दाखवावं वाटतं. ज्या पद्धतीने बंगाल फाईल्सला विरोध झालेला आहे नुसत्या त्याच्या टीजरला, <clears throat> त्याच्यावरून हे सिद्ध होतंय की हे अतिशय घाबरलेले आहे, विरोधकांना काही सुचत नाहीये आणि त्यांना माहिती आहे की हा चित्रपट रिलीज झाल्याच्या नंतर अजून आपल्याकडचे काही मतं तिकडे निघून जातील. ह्यांना एवढं वाटत असेल तर ह्यांनी सगळ्यात पहिल्यांदा हे जे आहे अल्पसंख्याकांचं लांगुल चालन ते बंद करावं. हिंदूंचे कौतुक करावे असे मी म्हणत नाही, पण तुम्ही जाणीवपूर्वक सनातनला, हिंदू धर्मियांना जे शिव्या घालता, जे त्यांची अवहेलना करता, त्यांची उपेक्षा करता, ते बंद करा. इथेच थांबूया. धन्यवाद.